अ, मी Dayanand Jirge, Lord Buddha T V जिल्हा प्रतिनिधी. आज कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील हुपरी हे शहर हे चांदी उद अ, चांदी म्हणून प्रसिद्ध आहे. या अ, चांदी व्यवसाय हुपरीमध्ये आज नगरपंचायतीची निवडणूक उभी आहे. माझ्यासमोर मंगलराव माळगे, ज्यांनी तीस चाळीस वर्ष आर पी आयच्या आठवले गटा पक्षातून काम केलेले आहे. त्यांनी अ, इथले अ, हुपरीचे माजी अ, सरपंच म्हणून म्हणजे काम केलेलं आहे. गेली अनेक वर्षे त्यांना या सामाजिक राजकीय चळवळीचा मोठा अनुभव आहे. आता देखील त्यांनी अ, नगराध्यक्ष पदासाठी अ, आपले भवितव्य आजमावत आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की अ, एकूण रणनीती कशी ठरवली आहेत. माळगे साहेब, तुम्ही अनेक वर्ष काम केलं आहे, आता तुम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, काय वाटतं एकंदरीत?
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये गेल्या पन्नास वर्षाहून अधिक काम केलेलं आहे. या कालखंडामध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली उपसरपंच म्हणून, दोन हजार दोन साली सरपंच म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळं मला गावच्या कारभाराचा चांगला अनुभव आहे. तर या अनुभवाचा फायदा घेऊन महायुतीच्या वतीने भारतीय जनता पक्ष, Shiv Sena, Janswarajya, Rashtrawadi, R P I Athawale गट आणि मित्रपक्षांच्या वतीनं महायुतीचे उमेदवार म्हणून मी या हुपरी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत उभा आहे. या निवडणुकीमध्ये आमदार राहुल आवाडे, त्याचप्रमाणे खासदार धैर्यशील माने यांच्या नेतृत्वाखालील एकवीस नगरसेवक या नगरपरिषदेचे उमेदवार उभे आहेत, भाजप आणि महायुतीचे. त्यापैकी सोळा उमेदवार हे भाजपचे आहेत, त्यांचं चिन्ह कमळ आहे. पाच उमेदवार हे शिवसेना आहेत, त्यांचं चिन्ह हे धनुष्यबाण आहे. तर हुपरी नगराध्यक्षपदी निवडून आल्यानंतर किंवा आमची एकवीस नगरसेवक निवडून आल्यानंतर हुपरी गावचा संग सर्वांगीण विकास करण्याचा उद्देश आम्ही ठेवलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारून मोठे स्मारक उभा करणे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचं व्यापार संकुल उभारणे, हुपरी नगर परिषदेची भव्य दिव्य इमारत बांधून पूर्ण करणे, पाण्याचा प्रश्न सोडवणे, क्रीडांगण उभा करणे, त्यानंतर श्री क्षेत्र अंबाबाई देवीचं मंदिराचे जीर्णोद्धार करणे, त्याचप्रमाणे तथागत गौतम बुद्ध यांच्या इथं बुद्ध मंदिर आहे, त्या बुद्ध मंदिराचा पूर्ण विकास करणं, विपश्यना केंद्र करणं, अभ्यास केंद्र करणं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इथं पूर्णाकृती पुतळा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इथं अस्थी आहेत, तर त्या अस्थी जतन केलेल्या आहेत, तर त्या ठिकाणीसुद्धा चांगलं स्मारक उभा करून मोठा विकास त्या ठिकाणी करायचा मी ठरवलेला आहे.
आणि म्हणून याकरिता आम जनतेनं, हुपरीकर नागरिक बंधू भगिनींनी आमच्या एकवीस उमेदवारांना, त्याचबरोबर मला कमळ या चिन्हावर शिक्का मारून, बटन दाबून प्रचंड मतांनी निवडून द्यावा अशी विनंती करतो.
एकंदरीत तुम्ही चाळीस पंचेचाळीस वर्ष आता तुम्ही म्हटला की आर पी आयच्या म्हणजे आठवले साहेबांच्या पक्षातून काम केले, आता तुम्ही भाजप प्रवेश केला, लोक स्वीकारतील असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, भाजपसमोर आर पी I Athawale गटाची युती गेल्या पंधरा वर्षापासून पासून आहेच. आणि गेल्या पंधरा वर्षामध्ये ज्या ज्या निवडणूक झाल्या महाराष्ट्रामध्ये, मग पंचायत समितीच्या, जिल्हा परिषदेच्या, नगरपालिकेच्या, महानगरपालिकेच्या, त्या सर्व नगरपालिका आमच्या कार्यकर्त्यांनी कमल चिन्हावर लढवलेल्या आहेत. त्यामुळं मा मला लोकांनी शंभर टक्के स्वीकारणार आहेत.